चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवारी मकर संक्रांती आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी उठल्यावर एक सोपा उपाय तुम्ही नक्की करा, सर्व तुमच्या मनासारखे होईल. मकर संक्रांती म्हणजे सूर्याचा दिवस. आपल्या पत्रिकेत, आपल्या कुंडलीत जर सूर्य चांगल्या स्थितीत आला आणि सूर्य जर राजा झाला तर आपले सर्व ग्रह चांगल्या स्थितीत येतात आणि सर्व गोष्टी मनासारख्या होतात. म्हणून मित्रांनो, हा उपाय हे काम प्रत्येकाने लहान मोठं, महिला पुरुष सगळ्यांनी चौदा जानेवारीला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि हा एक उपाय करायचा आहे. एक उपाय म्हणजे काय आहे तर हा उपाय म्हणजे तुम्ही एका स्टीलच्या किंवा तांब्याच्या लोट्यात किंवा तांब्यात पाणी घ्यायचे आहे, शुद्ध पाणी. त्यामध्ये एक चिमूटभर तुम्हाला तीळ टाकायचे आहे. हो मित्रांनो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीचा दिवस आहे म्हणून तुम्हाला तीळ टाकायचे आहे. तीळ टाकल्यानंतर तुम्ही ते पाणी तुमच्या टेरेसवर किंवा घराच्या बाहेर घेऊन यायचं आहे आणि त्या पाण्याने सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. ते पाणी सूर्याला अर्पण करायचं आहे आणि बोलायचं आहे, ओम ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः असं अकरा वेळेस बोलायचं आहे आणि हळूवार एका रेषेत, एका धारेत ते पाणी सोडायचं आहे. त्या रेषेतून ते पाणी पडत असतं तेव्हा त्या पाण्यातून सूर्याला बघायचं आहे, सूर्यदेवाचे दर्शन घ्यायचे आहे. ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा अकरा वेळेस जप करायचा आहे. पाणी टाकताना, अर्घ्य देताना हा उपाय तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी नक्की करा. सर्व तुमच्या मनासारखे होईल. सूर्य तुमच्या पत्रिकेत, तुमच्या राशीत, तुमच्या कुंडलीत चांगल्या स्थितीत येतील. भक्तांनो, हा उपाय साधा असला तरी त्यामागची शक्ती खूप मोठी आहे. मनापासून श्रद्धा ठेवून हा उपाय नक्की करा आणि तुमच्या आयुष्यात येणारा बदल स्वतः अनुभवा. जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत नक्की पोहोचवा. श्री स्वामी समर्थ.